नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV मराठीचं विशेष बातमीपत्र महाराष्ट्रनामा. महाराष्ट्र सरकारनं सर्वसामान्यांच्या हितासाठी नेमके कोणते निर्णय घेतले, कोणत्या योजना राज्यात राबवल्या ज्यामुळे राज्याचा चेहरा मोहरा बदलतोय, याची माहिती आम्ही तुम्हाला या बातमीपत्रात देणार आहोत. तर बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील बांधकाम पूर्ण झालेल्या दोन पुनर्वसन इमारतीतील सदन इमारतीचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी इमारतीची व सदनिकेची पाहणी केली आणि पाचशे छप्पन्न पुनर्वसन झालेल्या सदनिकांचं चावी वितरणही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दुसरा आणि डिसेंबरमध्ये तिसरा टप्पा पूर्ण होणार असून वरळी येथील सर्व बीडीडी चाळवासियांना घरं मिळणार आहेत. मिळालेली घरं ही केवळ बांधकाम नसून पुढच्या पिढ्यांसाठी सोन्यासारखी गुंतवणूक आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सोबतच पोलिसांनाही हक्काचं घर मिळणार असून पोलिसांसाठी घराचा दर पन्नास लाखांवरनं केवळ पंधरा लाख रुपये ठरवलाय असं मुख्यमंत्री म्हणाले.
मुंबईमध्ये जो खरा मुंबईकर आहे, आमचा मूळ मुंबईकर आहे, तीन तीन पिढ्यांपासून राहतो, त्याला कुठेतरी तो नाला सोपाऱ्याला राहायला चाललाय, तो कुठेतरी अजून ठाण्याच्या पलीकडे राहायला चाललेला आहे, तो कर्जतला राहायला चाललेला आहे. असं न करता आमच्या सरकारने कायम ही भूमिका ठेवली की या मुंबईकराला या मुंबईमध्येच घर मिळालं पाहिजे. त्या श्रमांवर ही मुंबई उभी राहिलेली आहे, त्यांनी कुठेतरी जायचं आणि धनदांडग्यांनी येऊन राहायचं असं चालणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपण केला.
तर मुंबई स्लम फ्री करायची असेल, पुनर्विकास लवकर करायचा असेल तर दशकानुदशक चालणारे प्रकल्प नकोत. प्रकल्प सुरू करून वर्ष सव्वा वर्षात प्लॉट तयार करून पुढील एका वर्षात पुनर्वसन इमारत उभी करावी तरच स्लम फ्री मुंबईचं स्वप्न साकार होईल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं. क्रेडाई एमसीएचआय चे अध्यक्ष म्हणून सुखराज नाहर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत कार्यभार स्वीकारला. यावेळी क्रेडाईचे माजी अध्यक्ष डॉमिनिक रोमल, सचिव ऋषी मेहता, माजी सचिव धवल अजमेरा, मुख्य कार्यकारी अधिकारी केवल वलांभिया तसंच रिअल इस्टेट व्यवसायातील मान्यवर उपस्थित होते. मुंबईत पुनर्विकासाबरोबरच स्लम पुनर्विकास हा दुसरा मोठा संधीचा मार्ग आहे. आज मुंबई जगातली सर्वोत्तम वास्तुकला, आयकॉनिक इमारती, उत्कृष्ट सुविधा दिसत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. तर मुंबई वाहतूक व्यवस्थेत सुधारणा घडवून आणण्यासाठी सध्या सुरू असलेल्या मेट्रो प्रकल्पांचं काम अगदी वेगानं सुरू आहे. यामुळे मुंबईकरांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतायत असं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलं. सुमारे साडेचारशे किलोमीटरहून अधिक लांबीचं मेट्रो जाळं तयार होत आहे. त्यामुळे पूर्व आणि पश्चिम उपनगरातील प्रवास अधिक सुकर होणार आहे. परिणामी वाहतूक कोंडी कमी होईल, इंधनाची बचत होईल आणि वेळेचीही बचत होणार आहे असं शिंदे म्हणाले. मेट्रोच्या या विस्तारामुळे रोजच्या प्रवासासाठी जलद आणि सुरक्षित वाहतुकीची सोय उपलब्ध होईल. कार्बन उत्सर्जन कमी होऊन पर्यावरणपूरक सार्वजनिक वाहतुकीला प्रोत्साहन मिळेल आणि महत्त्वाच्या व्यावसायिक केंद्रांमधील जोडणी सुधारून आर्थिक घडामोडींनाही बळ मिळेल यावर त्यांनी भर दिला.
तर आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गावरील दुरुस्ती आणि रुंदीकरणाचं काम तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिले आहेत. मुंबई गोवा महामार्गासंदर्भात झालेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिलेत. इंदापूर माणगाव दरम्यानच्या रस्त्यासाठी एकवीस कोटी रुपये तातडीनं उपलब्ध करून दिले जातील आणि हे काम लवकर पूर्ण होणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. रस्ते बांधणीचं काम मिशन मोडवर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे, असंही त्यांनी सांगितलं. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या लाखो भाविक आणि पर्यटकांचा प्रवास त्यामुळे अधिक सुकर होईल. या कामामुळे वाहतूक कोंडी आणि अपघातांमध्ये घट होईल, तसंच महामार्गालगतच्या भागातील कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक घडामोडींना चालना मिळेल, असंही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात संधीची नवी लाट आणण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल टाकण्यात आलंय. एकोणीस ऑगस्ट रोजी झालेल्या कार्यक्रमात राज्याने एकूण दहा सामंजस्य करारांवर स्वाक्षरी केली. या करारामुळे राज्याच्या औद्योगिक आणि आर्थिक विकासाला मोठी गती मिळणार असून यामुळे लाखो तरुणांसाठी रोजगाराचे नवे मार्ग खुले होण्याची आशा निर्माण झाली आहे. या सामंजस्य करारांमध्ये सौर पॅनल उत्पादन, डेटा सेंटर, स्टील, औद्योगिक उपकरणं, हरित ऊर्जा आणि रिअल इस्टेट, ज्यामध्ये सुमारे तीस हजार रोजगार निर्माण करण्याची क्षमता आहे. तर या होत्या महाराष्ट्रातील या आठवड्याच्या महत्त्वाच्या बातम्या. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू अशाच नव्या आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या बातम्या घेऊन. तोवर नमस्कार.